नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत पारंपरिक पद्धतीने केलेली बासुंदी. आज गुढीपाडवा आहे, मग काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. मग अशा पद्धतीने आपण जर पटकन होणारी ही पारंपरिक पद्धतीने केलेली बासुंदी बनवलीत की तर किती छान ना. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आधी आपण काय करायचं, एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये अगदी अर्धा वाटी पाणी घालायचे, म्हणजे आपण जे दूध घालू ते खाली लागत नाही आणि चांगलं म्हणजे आपल्याला चांगलं आटवून घेता येतं, त्यामुळे ते खाली लागत नाही पाणी जर आपण खाली घातलं तर. तर आता इथे मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, म्हणजे गोकुळचं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही अमूल म किंवा गोकुळ कोणतंही दूध वापरू शकता. तर आपलं दूध चांगलं तापतंय, चांगलं उकळवून घ्यायचंय, तोपर्यंत आपण काय करायचंय, आपण जे खवा घेतलेला आहे खवा आपण चांगला भाजून घेऊया. आपण दूध साईडला ठेवून देऊ उकळण्यासाठी आणि आपण खवा भाजून घेऊया. तर इथे मी एक ते दोन चमचे तूप घ्यायचंय एका पॅनमध्ये आणि त्या पॅनमध्ये आपण जो खवा घेतलेला आहे, एक लिटर दुधासाठी मी इथे शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे. तर हा खवा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला झटपट अशी बासुंदी बनवायची आहे, त्यामुळे मी इथे विकतचाच खवा आणलेला आहे. पण जर तुम्हाला घरातच बनवून खवा वापरायचा असेल तर तुम्ही तोही इथे वापरू शकता आणि खवाही न नको असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरचा वापरसुद्धा करू शकता. तशा पद्धतीने आपण हे चांगलं परतून घेऊया. आता हे थोडंसं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. असा गोल्डन असा रंग येईपर्यंत आपल्याला हा खवा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या बासुंदीची चवसुद्धा सुंदर लागते आणि रंगसुद्धा छान येतो. आता आपला खवा भाजून झालाय आणि दूधसुद्धा छान उकळलेलं आहे. तर दूध सतत आपल्याला ढवळत राहायचंय, कारण ते आता आटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण काय करायचंय, त्याला जी साय आलेली आहे ती सायसुद्धा या दुधामध्ये सतत मिक्स करत राहायची, म्हणजे दूध आपलं छान असं रवाळ टेक्स्चरचं होतं आणि मस्त त्याला छान चवसुद्धा येते. तर दूध उकळत असताना सतत ढवळत राहायचं, म्हणजे दूध आपलं खाली लागत नाही. मस्त असं उकळ काढून घ्यायची दुधाची, मस्त आटवून घ्यायचं दूध. म्हणजे मी इथं काय केलंय, ज एक लिटर दुधाचं पाऊण लिटर दूध होईपर्यंत दूध आटवून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल की दुधाला म्हणजे भरपूर असं आटलेलं आहे दूध.
आणि सतत मी ढवळत ढवळत त्याची साय एकत्र करते. दुधामध्येच आपल्याला साय एकत्र करत राहायचे आणि सतत ढवळत ढवळत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आणि मग आता आपण ह्यामध्ये केसराचे धागे घालून घेऊया, म्हणजे आपल्या दुधाला छान असा रंग येईल. तर इथे मी केसराचे धागे घालून घेतलेले आहेत. जर तुम्हाला केसर घालायचं नसेल तर तुम्ही इथे थोडासा म्हणजे फूड कलर घातलात तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं हळद घालायची पाव चमचा तरीसुद्धा चालतं. अजिबात आपल्या दुधाला हळदीचा वास लागत नाही. आता आपण इथे जो भाजून घेतलेला खवा आहे तो खवा आपण इथे घालून घेऊया. आपल्या खव्याने सुद्धा आपलं जे दूध आहे त्याला छान असा रंग येतो, पिवळसर रंग मस्त येतो. पण खवा घातला ना, म्हणजे मला असं वाटतं मिल्क पावडरपेक्षा खव्याने एक वेगळं टेक्स्चर आणि खूप सुंदर अशी चव आपल्या बासुंदीला येते. आणि जर आपल्याला पारंपरिक पद्धतीने बनवायचं असेल तर इथे खव्याचाच शक्यतो वापर करायचा आहे. आता आपण इथे मिल्कमेड घालत आहोत. मिल्कमेड पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी शंभर एम एल मिल्कमेड घातलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही इथे मिल्क पावडरचा वापर करू शकता. मिल्क पावडर थोड्याशा एक अर्धा वाटी दुधामध्ये मिल्क पावडर आपण एक पाव वाटी मिल्क पावडर तुम्ही अर्धा वाटी दुधामध्ये चांगली मिक्स करायची आहे आणि ती मिल्क पावडरचं दूध तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण इथे अर्धा ते पाव वाटी साखर घालायची आहे. जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्या हिशोबाने आपल्याला इथे साखर घालायची आणि हे लक्षात घ्यायचं, जर तुम्ही मिल्क पा मिल्कमेड घालत असाल तर ते ते गोड असते मिल्कमेड, आणि जर मिल्क पावडर वापरणार असाल तर मिल्क पावडरसुद्धा गोड असते किंवा अनसॉल अनस्वीटेडसुद्धा मिल्क पावडर मिळते, ती वापरली तरीसुद्धा इथे चालेल. आता इथे मी ड्रायफ्रूट्स पावडर घालून घेते. इथे मी काजू बदाम ची पावडर केलेली आहे आणि थोडेसे अगदी सात सात आठ मनुके घातलेले आहे. तुम्हाला नसतील घालायचे मनुके तर तुम्ही नाही घातलेत तरी सुद्धा चालेल किंवा ड्रायफ्रूटसुद्धा नाही घातलेत तरी सुद्धा चालेल, पण ड्रायफ्रूट्सने आपल्या बासुंदीला छान असा रिचनेस येतो, म्हणून मी इथे ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे. आता इथे मी वेलची जायफळ पावडर घातलेली आहे.
मी वेलची जायफळ पावडर ही साखरेत करून ठेवते, त्याच्यामुळे तुम्हाला इथे मी जास्त घातल्यासारखी वाटली असेल. आता पुन्हा एकदा हे दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. दूध आटवायला बराचसा असा वेळ लागतो, पण त्याचा नंतरचा रिझल्ट जो आहे तो खूप सुंदर असतो. आता आपण इथे एक दोन तीन चिमटी फक्त हळद घातलेली आहे. ह्या हळदीचा आपल्या बासुंदीला अजिबात वास लागणार नाही, अगदी सुंदर रंग येतो आणि बासुंदी खूप सुंदर दिसते. आणि अशाच पद्धतीने आपण हे ढवळत ढवळत राहायचंय आणि मस्त असं घट्ट करून घ्यायची आहे. आता आपली जी बासुंदी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला आत्ता जरी ही पातळ वाटेल, पण अगदी आपण मस्त जेव्हा चिल्ड करून घेतो, छान फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतो, तेव्हा ही बासुंदी अगदी घट्टसर तयार होते. आता आपण ही बासुंदी तयार झालेली आहे. आता ही आपण जेव्हा कोमट होईल तेव्हा ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि मस्त सकाळी रात्रीच करून ठेवायची. सकाळी मस्त आपली बासुंदी चिल्ड होते आणि थंडगार अशी बासुंदी गरम गरम पुरीबरोबर खूप सुंदर लागते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बासुंदी बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून अशाच कोणत्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की ही बासुंदी बनवून पहा. तुम्हाला असं वाटेल की पातळ आहे, पण तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवून काढाल सकाळी, तेव्हा अगदी मस्त घट्टसर अशी बासुंदी तयार होते. आता माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, आपल्याला व्हिडिओ अपलोड करायची होती, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवून टाकलेली आहे. पण तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला नक्की सांगा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा अगदी मनापासून. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया. Bye bye.